कन्नडिगांचा कंडक्टरवर हल्ला, इचलकरंजीतून आंतरराज्य बस सेवा ठप्प. कर्नाटकमध्ये महाराष्ट्रातील कंडक्टरला झालेल्या मारहाणीनंतर कर्नाटक आणि महाराष्ट्र दरम्यानची बस सेवा अनिश्चित काळासाठी बंद ठेवण्यात आली आहे. याचा थेट परिणाम इचलकरंजी बसस्थानकावर झाला असून कर्नाटककडे जाणाऱ्या सर्व फेऱ्या रविवारी रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळे प्रवाशांना त्रास सोसावा लागला. इचलकरंजी बसस्थानकात दररोज कर्नाटकातून मुक्कामासाठी सुमारे 25 बसेस येतात. तर दिवसभरात निपाणी, चिकोडी, बागलकोट, बेळगाव, रायबाग, कलबुर्गी, हॉस्पेट, यादगीर, गंगावती, हुबळी, धारवाड, दावणगिरी, उळवी, इंडी, मुद्देबिहाळ, जमखंडी, बल्लारी, गुडेदमुड्ड आदी ठिकाणी 100हून अधिक फेऱ्या होतात. यापैकी कोणत्याही मार्गावर येथील बस स्थानकातून बस धावली नाही. त्यामुळे प्रवाशांना त्रास सोसावा लागला. याचाच फायदा घेत इचलकरंजी बोरगाव मार्गावर वडा वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांनी प्रवाशांची चांगलीच आर्थिक लूट केली. दररोज 20 ते 25 रुपये घेणाऱ्या या प्रवासासाठी रविवारी वडाप चालकांनी 50 ते 60 रुपये घेत आर्थिक लूट चालवली होती. त्यामुळे प्रवाशातून नाराजीचा सूर उमटत होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.